होती की सोयाबीनचे भाव खूप पडले होते, पर्यंत देखील गेले होते आणि म्हणूनच आम्ही घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आम्ही मदत करू. लोकसभेनंतर ती मदत आम्ही केली. पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये ती मदत केली. जवळपास पाच हजार रुपये हेक्टरी याप्रमाणे ती मदत त्यांच्या खात्यामध्ये गेली. आता सोयाबीनची आपण खरेदी सुरू केलेली आहे. पाचशे सत्तावन्न केंद्रांवर ही खरेदी चाललेली आहे. केंद्र सरकारने मॉइश्चर कंटेंट बाराच्या ऐवजी पंधरा कंटेंट देखील खरेदी करता येईल अशा प्रकारचे निर्देश दिले आहेत. त्याप्रमाणे आतापर्यंत या ठिकाणी जी काही खरेदी झाली आहे ही तेवीस लाख अडुसष्ट हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल एवढी खरेदी आपण केलेली आहे आणि मागील पंधरा वर्षातली सगळ्यात जास्त खरेदी आहे. बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी आपण सुरू ठेवणार आहोत. त्यामुळे काही ठिकाणून तक्रारी येत आहेत. काल सन्माननीय सदस्य पाटील साहेब आले होते, त्यांनी सांगितलं आमच्याकडे मॉइश्चरच्या संदर्भातला आदेश पोचलेला नाही. मी लगेच धाराशिवमध्ये कळंबला मी लगेच फोन केला. आपण जी एक सूचना केली आहे जयंतराव, ती खरोखर महत्वाची सूचना आहे. आपल्याला हमी भावाप्रमाणे खरेदी दरवर्षी करावीच लागते. मग दरवेळेस आपण नाफेडने सेंटर उघडायचे, मग ते सेंटर उघडायला उशीर होतो, मग ती नोंदणीला उशीर होतो. आणि म्हणून या संदर्भात पणन विभागाला मी सांगितलेलं आहे की मध्य प्रदेशने चांगली व्यवस्था केली आहे, मध्य प्रदेशच्या व्यवस्थेचा नीट अभ्यास करून तशा प्रकारे परमनंट खरेदीची व्यवस्था ही आपण आपल्याकडे केली पाहिजे. तो प्रयत्न निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करणार आहोत. क्विंटलचा जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव इतका आहे, जो मागील वर्षापेक्षा दोनशे ब्याण्णव रुपयांनी जास्त आहे. यासोबत कापसाच्या संदर्भात मध्यम धागा कापूस हा सात हजार एकशे एकवीस हा त्याचा हमी भाव आहे. हा हमी भाव मागील वर्षापेक्षा पाचशे एक रुपयांनी वाढवलेला आहे आणि जवळपास चोवीस पंचवीस मध्ये चाळीस लाख हेक्टर एवढी कापसाची लागवड आहे. चारशे सत्तावीस लाख क्विंटल एवढं कापसाचं उत्पादन होईल असं अपेक्षित आहे. या संदर्भात सी सी आयच्या माध्यमातून आपण खरेदीचे केंद्र उघडलेले आहेत, परंतु सध्या मार्केटचा रेट चांगला असल्यामुळे मार्केटमध्येही सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे इतका रेट मिळत असल्यामुळे मार्केटची खरेदी जास्त होते आहे, सी सी आयची खरेदी ही फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत नाहीये. तुरीच्या संदर्भात तुरीकरता सात हजार पाचशे पन्नास एवढा हमीभाव घोषित केला होता.
जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पन्नास प्रति क्विंटल इतका जास्त आहे. जवळपास बारा पॉईंट दहा लाख हेक्टर एवढं लागवडीखालचं क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये अकरा पॉईंट नव्वद लाख मेट्रिक टन एवढं उत्पादन अपेक्षित आहे. यामध्ये आपण पी एस एस खरेदी करतो, म्हणजे मार्केट इंटरव्हेन्शन करतो आणि हे मार्केट इंटरव्हेन्शन फेब्रुवारी मार्चमध्ये आपण सुरू करतो. पण यावेळेस त्याची गरज पडेल असं वाटत नाही, कारण खुल्या बाजारामध्ये तुरीचे दर सात हजार पाचशे पर्यंत आहेत. त्यामुळे आपल्या सेंटरवर येण्याची आवश्यकता पडेल किंवा मार्केट इंटरव्हेन्शन करण्याची गरज पडेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. संत्र्याच्या संदर्भात देखील मागील वर्षी मोठ्या प्रमाणात या आता सरत्या वर्षी गळती झाली संत्र्याची आणि विशेषतः शेतकऱ्यांना त्याचा एक फटका पडला आणि म्हणून वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या चार जिल्ह्यातील संत्रा पिकाच्या फळगळतीचे जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करून आमच्याकडे रिपोर्ट आले आहेत. त्याच्यामध्ये तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय आपण घेतलाय. पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये मदत ही संत्र्याच्या उत्पादकांना या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने जे काही आमच्याकडे नुकसानीचे आकडे आले होते त्याच्या अनुषंगाने घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारकडनं विदर्भातले प्रकल्प पूर्ण करण्याकरता देशातली एकमेव कुठल्याही राज्याकरता केंद्र सरकारने स्वतंत्र योजना तयार केली नाही, पण आपण केंद्राकडनं स्वतंत्र योजना तयार करून घेतली आणि बळीराजा योजना त्याला नाव दिलं. याच्या अंतर्गत जवळपास विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले एकशे दहा प्रकल्प आपण हातामध्ये घेतले. जवळजवळ केंद्राचे आणि आपले मिळून पंधरा पंचवीस हजार कोटी रुपये आपण त्याला लावतो, ज्यामध्ये केंद्राचं अनुदान आहे आणि उरलेलं केंद्रानेच दिलेलं सॉफ्ट लोन आहे आणि यातनं जवळपास आता एकोणसत्तर प्रकल्प आपण पूर्णत्वास आणलेले आहेत. उर्वरित प्रकल्पही अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे सिंचन या ठिकाणी उपलब्ध होत आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून सात प्रकल्प आपण पूर्ण करतो, ज्यामध्ये बावनथडी, खडकपूर्णा, डोंगरगाव पूर्ण, निम्न वर्धा, बेंबळा, निम्नपेढी लवकरच पूर्ण होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. बोरवा बॅरेज मंगरुळपीर एकशे बासष्ट कोटी रुपये, घोटा शिवणी बॅरेज मंगरुळपीर दोनशे चौतीस कोटी रुपये आणि जवळपास गोसीखुर्दसाठी पंधरा हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि आता जर नव्याने स्कोप आपण वाढवला नाही, तसं आता नानाभाऊंनी थोडा स्कोप वाढवण्याची देऊ, नानाभाऊ तुम्ही जर स्कोप वाढवून मागितला तर वाढवू, पण ओरिजिनल आता जो स्कोप आहे या स्कोपचं काम हे आपण पुढच्या वर्षीपर्यंत संपवतो आहोत. त्यामुळे गोसीखुर्द प्रकल्प ज्याच्याबद्दल लोक म्हणायचे मारुतीच्या शेपटीसारखा संपतच नाही, ती परिस्थिती नाही. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्यामुळे जो काही आजचा आराखडा आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. आता ज्या ॲडिशनल मागण्या येत आहेत, तुमच्याकडनं मागणी आली आहे, काही गडचिरोली जिल्ह्यातनं काही मागण्या आलेल्या आहेत, हा ॲडिशनल स्कोप त्याच्यात तयार होईल. आपल्याकडे पाणी आहे त्याच्यामुळे त्याची अडचण नाही आहे, त्यामुळे तो एक ॲडिशनल स्कोप करून तेही काम आपण निश्चितपणे त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि हे करत असताना गोसेखुर्द प्रकल्पाच्या माध्यमातून प्रचंड मोठी त्या ठिकाणी जलपर्यटनाची संधी उपलब्ध झाली आहे. त्याच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडलेला नाना भाऊ, आता आपण मागच्या काळामध्ये जायकाला प्रस्ताव पाठवला होता नाग नदी सुधारचा, या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली, एकोणीसशे कोटी रुपये दिले, त्याची टेंडर आपण काढलेली आहे. यातलं काम काय आहे, नाग नदीमध्ये एक थेंबही सांडपाणी जाणार नाही हे त्याचं काम आहे. नाग नदी, पोहरा नदी, पिवळी नदी असं तिघांचाही प्रकल्प आपण तयार केलेला आहे. आणि याच्यामध्ये जिथून जिथून घाण पाणी सांडपाणी जातं हे सगळं एस टी पीच्या माध्यमातून शुद्ध करूनच त्याच्यामध्ये जाईल. त्यामुळे हे जे आपल्याकडे घाण पाणी येत आहे हे हे एस टी पी तयार झाल्यानंतर निश्चितपणे बंद होईल. पण अंभोऱ्यामध्ये आपण जलपर्यटन केंद्र त्या ठिकाणी त्याचं काम सुरू केलं, तीनशे एकोणतीस कोटी रुपये. यामुळे भंडारा जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, एकीकडे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या सगळ्या भागातलं जंगल, त्यामुळे वनपर्यटन आणि या वनपर्यटनासोबत जलपर्यटन अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण पर्यटनाकरता निर्माण करतो आहोत. आपण दोन हजार सतरा साली निर्णय केला नो ओपन कॅनल सिस्टीम, आता बंद पाईपलाईनची सिस्टीम आपण सुरू केलेली आहे आणि सगळीकडे आपण बंद पाईपलाईननी ते काम करतो. आपण नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर तालुक्यातल्या कन्हान नदी वळण योजनेला आता मंजुरी दिली, जवळपास अठराशे एकोणऐंशी कोटी रुपयाची योजना आहे, ज्यामुळे सावनेर, काटोल, नरखेड, कळमेश्वर या तालुक्याला सिंचन मिळणार आहे. बत्तीस हजार एकरला हे सिंचन मिळणार आहे.